मंडळी, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि गंभीर विषय घेऊन आलो आहोत, M.Pox विषाणू. हा विषाणू सध्या जगभरात वेगाने पसरत असून त्याविषयी जागतिक आरोग्य संघटना WHO ने गंभीर इशारा जारी केला आहे. चला जाणून घेऊया काय आहे हा M.Pox, कसा पसरत आहे आणि आपण कसे सुरक्षित राहू शकतो. M.Pox हा नवीन आणि धोकादायक विषाणू आहे जो आजपर्यंत 116 देशांमध्ये आढळला आहे, ज्यामध्ये भारत देखील समाविष्ट आहे. या विषाणूचा पहिला उद्रेक 2022 मध्ये आफ्रिकेतील एका देशात झाला होता, पण अलीकडे याचा एक नवीन स्ट्रेन निर्माण झाला आहे जो खूप शक्तिशाली आणि घातक आहे. या नवीन स्ट्रेनमुळे M.Pox विषाणू कोविड-19 पेक्षा जास्त आणि 7 पटीने अधिक घातक ठरला आहे. हा विषाणू मध्य आफ्रिकेतील डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कोंगोमधून सुरू झाला आणि आता 12 अन्य आफ्रिकेतील देशांमध्ये तसेच स्वीडन, सौदी अरेबिया, युरोप आणि फिलिपाईन यासारख्या देशांमध्ये पसरला आहे. भारतामध्ये विषाणूचा प्रसार थोडा मर्यादित आहे, पण धोका अजूनही मोठा आहे. पंतप्रधान मोदी, प्रधान सचिव PK Mishra यांनी दिल्लीत प्रमुख रुग्णालयांना तातडीने तयार राहायचे आदेश दिले. राम मोहन लोहिया हॉस्पिटल, सफदरजंग हॉस्पिटल आणि लेडी हॅडिंग हॉस्पिटल यांना आंतरराष्ट्रीय प्रवाशांच्या क्वारंटाईनसाठी तयार ठेवण्याचे सांगितले आहे. तर मंडळी, हा विषाणू कसा होतो आणि हिची लक्षणे काय आहेत, तर चला जाणून घेऊया. M.Pox विषाणूची लक्षणे वेगाने दिसू लागतात. सुरुवातीला ताप, थकवा किंवा डोकेदुखी आणि अशक्तपणा जाणवू शकतो. नंतर त्वचेवर पुरळ जखमा तयार होतात ज्या वेदनादायक असतात आणि त्यात द्रवपदार्थ भरले दिसतात. हा विषाणू मानवी शरीरात 2 ते 3 वर्षे उत्परिवर्तन करतो, ज्यामुळे तो अनेक लोकांच्या रोगप्रतिकार प्रणालीमध्ये प्रवेश करू शकतो. M.Pox विषाणूचे दोन प्रमुख प्रकार आहेत, क्लॅड 1 आणि क्लॅड 2. क्लॅड 1 हा अधिक प्राणघातक असून त्याचा मृत्यूदर साधारण 10% आहे, पण क्लॅड 2 तुलनेने कमी गंभीर आहे. नवीन स्ट्रेन क्लॅड 1चा रूप घेतो, त्यामुळे जो अधिक धोकादायक ठरत आहे. तर मंडळी, आपण आता या विषाणूपासून कसे वाचू शकतो? तर पहिल्यांदा तुम्हाला करायचं आहे, संक्रमित लोकांची संपर्क टाळायचा आहे. नियमितपणे हात धुवा आणि स्वच्छता राखा. सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरा. अनावश्यक प्रवास टाळा. जर एखाद्या व्यक्तीला लक्षणे दिसत असतील तर त्वरित वैद्यकीय मदत घ्या, कारण सध्या M.Pox साठी प्रभावी लस उपलब्ध आहेत, ज्याचे नाव MVA-BN आहे. मात्र कोविड-19 पेक्षा लसीचे वितरण जागतिक पातळीवर यशस्वीपणे होण्यासाठी अजून अनेक अडचणी आहेत. काही देशांनी लसीचे वितरण सुरू केले आहे, पण जागतिक समुदायाने एकत्र येऊन या लढ्यात भाग घ्यावा लागेल. सरकारने विविध उपाययोजना केल्या आहेत, ज्यात रुग्णालयांची तयारी, लोकांना जागरूक करणे आणि लसी वितरण याचा समावेश आहे. पण आपल्यालाही या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावावी लागेल. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणाला तरी M.Poxच्या लक्षणे दिसत असतील तर त्वरित वैद्यकीय उपचार करा आणि स्वतःला वेगळं करा. वैद्यकीय मदत घ्या. शरीराचे सर्व पुरळ कोरडे होण्यापर्यंत सामाजिक संपर्क साधू नका. संभोग करत असाल तर किमान 12 आठवड्यापर्यंत कंडोम वापरा. जगभरातील देशांनी या विषाणूच्या प्रसारावर नियंत्रण मिळवण्यासाठी एकत्र येणे आवश्यक आहे. भारत, ज्याला जगाची फार्मसी म्हणले जाते, तो या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. आपल्याला लसी उत्पादन, वितरण आणि जागरूकता वाढवण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या विषाणूचा सामना करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन उपाययोजना करणे आवश्यक आहे. या व्हिडिओचा उद्देश आपल्याला जागरूक करणे आणि आवश्यक ती माहिती पुरवणे आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रासह आणि कुटुंबातील सदस्यासह शेअर करा आणि सर्वांनी सावधानगिरी बाळगा. धन्यवाद.